Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या चांदबीबी महालाच्या पायथ्याशी भेटणार नेप्तीची सुप्रसिद्ध मटकी भेळ. युवकांनी नोकरीच्या मागे न पळता स्वतःचा व्यवसाय केला पाहिजे. अरुण काका जगताप. नगर पाथर्डी रोड चांदबीबी महालाच्या पायथ्याशी नवीन झालेल्या हॉटेल जय भोले येथे नेप्तीची सुप्रसिद्ध भेळ सेंटरचा शुभारंभ माजी आमदार अरुणकाका जगताप आणि आमदार संग्राम जगताप, अक्षय कर्डिले यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी जय भोले उद्योग समूहाचे संचालक सर्पमित्र कृष्ण पाटील बेरड, पैलवान ऋषिकेश खामकर आदी उपस्थित होते. माजी आमदार अरुणकाका जगताप म्हणाले की निसर्गाच्या सानिध्यात फिरण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांना सुप्रसिद्ध नेप्तीची भेळ ही या ठिकाणी उपलब्ध होणार असून नागरिक निश्चितच या भेळचा आस्वाद घेतील आणि युवकांनी देखील नोकरीच्या मागे न लागता आपला स्वतःचा व्यवसाय उभा केला पाहिजे, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. जय भोले उद्योग समूहाचे संचालक सर्पमित्र कृष्णा पाटील बेरड, पैलवान ऋषिकेश खामकर यांना शुभेच्छा देण्यात आल्या. उपस्थित सर्व पाहुण्यांचे बेरड पाटील आणि खामकर पाटील परिवाराकडून सत्कार करून आभार मानण्यात आले. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
नमस्कार, मी ऋषिकेश अर्जुन खामकर. आम्ही चांदबीबीच्या महालाच्या पायथ्याशी नेप्तीची सुप्रसिद्ध भेळ हॉटेल जय भोले हे नवीन दुकानाचं उद्घाटन काल माननीय आमदार श्री अरुणकाका जगताप, आमदार श्री संग्राम भैया जगताप आणि पैलवान अक्षयदादा कर्डिले यांच्या उपस्थितीत पार पडले आहे. तर अ, इथून पुढं नेप्तीला पहिली जी भेळ भेटायची ती आता चांदबीबीच्या महालाच्या पायथ्याशी भेटणार आहे. जर कोणाला खायची इच्छा झाली तर तिकडं आता इथं डायरेक्ट भेटू शकते.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.